निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
बरेच मित्र गप्पा मारत बसले होते. गप्पा मारताना मग खेळाचा विषय निघाला. तर आपला भारत देश आता खेळामध्ये चांगलं प्रगती करत आहे. आपल्याला आता क्रिकेटमध्ये तर जगातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मिळालं आहे. आपण ते वर्ल्ड कप जिंकला. आपल्या कुस्तीमध्ये पण चांगली प्रगती आहे, बाकीच्या पण गेममध्ये चांगली प्रगती आहे, हॉकीमध्ये चांगली प्रगती आहे, परंतु फुटबॉलमध्ये का प्रगती होत नाही याचं कारण काही समजत नाही. कारण फुटबॉल हा पण गेम सगळीकडे जगामध्ये चांगला मान्यता असलेला आहे आणि आपल्या देशानं फुटबॉलमध्ये का प्रगती केली नाही, आपले प्लेयर्स का त्याच्यामध्ये चांगले निघत नाहीत, याच्याबद्दल प्रत्येकाचं मत सांगू लागले. तर त्याच्यामध्ये जे एक सिनियर मित्रांच्यामध्ये जे सिनियर ग्रस्त होते ते काय म्हणाले, अहो आपल्या लोकांना एकमेकांना लाथा मारण्यापासून वेळ मिळाला तर ते त्या फुटबॉलला लाथा मारतील ना, त्या फुटबॉलला लाथा मारण्यापेक्षा आपल्याच माणसांना लाथा मारण्यात हे मग्न आहेत, कशाला फुटबॉल खेळतील आणि कशाला त्याच्यात जिंकतील. शाळेमध्ये गुरुजी बंड्याला विचारत होते की तुला काही प्रश्न विचारू का आज? बंड्या म्हणाला हो विचारा, पण जास्त अवघड विचारू नका. मग गुरुजी म्हणाले अरे तू काय घाबरतो का काय, आता माझा विद्यार्थीच ना तू, उलट तू म्हणलं पाहिजे की अवघड प्रश्न विचारा. मग बंड्या म्हणाला नाही सर, मग विचारा, काय विचारायचं ते विचारा. मग गुरुजी म्हणाले अरे सतराव्या शतकातील वैज्ञानिकाबद्दल म्हणजे त्यावेळच्या सायंटिस्टबद्दल तुला काय माहीत आहे? बंड्याने इकडं तिकडं पाहिलं, म्हणलं असे विशेष काही नाही माहीत. म्हणलं अरे विशेष नाही, जे काय माहीत आहे ते एखाद्याचं नाव सांग त्या वेळेच्या सायंटिस्टचं. ते आठवत नाही गुरुजी आज म्हणला, माहीत आहे पण मला आज आठवत नाही. पुन्हा म्हणले बरं त्यांनी कुठला एखादा प्रयोग केला असेल किंवा कुठला काही शोध लावला असेल, एखादा चांगला शोध सांग बरं त्यावेळेचा. तर नाही गुरुजी आज नाही आठवत मला, ते माहीत होतं पण आता नाही आठवत. मग म्हणजे असं कर, तुला काय माहिती आहे ते सांगून टाक. तर हा म्हणला की सतराव्या शतकातील सगळे सायंटिस्ट आता त्यांचं निधन झालेलं आहे, एवढं मला माहिती. एका जमीनदाराचा मुलगा पाच वर्षानंतर अमेरिकेतून परत आपल्या घरी येत होता. मग त्या जमीनदाराने त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं की त्यांनी काय केलं, आपल्या घरातल्या टेबलावर एक व्हिस्कीची बाटली ठेवली, त्याच्या बाजूला एक नोटाचं पुडकं ठेवलं, तिथंच एक गीता धर्मग्रंथ ठेवला आणि त्याच्या बाजूला एक पिस्तूल ठेवला. आणि त्यांनी आता परीक्षा घ्यायची ठरवलं की आता तो आल्यावर ह्याच्यातलं काय उचलतोय. जर त्यानं दारूची बाटली उचलली तर तो दारुड्या बनलाय समजायचं, जर त्यानं नोटाचं पुडकं उचललं तर हा व्यापारी, उद्योगपती किंवा पैशाच्या बाबतीमध्ये खूप सावध आहे हे ओळखायचं. आणि जर त्यानं समजा गीता धर्मग्रंथ उचलला तर तो धार्मिक आध्यात्मिक ह्याच्या प्रवृत्तीचा बनलाय असं समजायचं. आणि जर त्यानं पिस्तूल घ्या उचलला तर समजायचं की हा गुंडगिरीकडे चाललाय. मग तो मुलगा आला, त्यानं काय केलं, आल्याबरोबर सुरुवातीला त्या व्हिस्कीमध्ये दारू काढून थोडीशी पिली, तर नंतर त्यानं नोटाचं पुडकं खिशात ठेवलं. त्यानंतर त्यानं काय केलं, धर्मग्रंथ बगलेमध्ये मारला आणि पिस्तूल हातात घेऊन तो घरामध्ये इकडून तिकडे फिरू लागला. तर ते जमीनदार म्हणाला, अरे बापरे, आता हा तर बिहारचा किंवा उत्तर प्रदेशचा मंत्रीच होण्याच्या लायकीचा झालाय. इंग्लंडमधील एका भारतीय ऑफिसमध्ये खूप सारे कर्मचारी, कुणी बंगाली, कुणी मद्रासी, कुणी पंजाबी असे इतर भरपूर होते, परंतु त्याच्यामध्ये मराठी माणूस नव्हता. बरेच जण प्रयत्न करत होते, हुशार हुशार तरुण मराठी समाजातील तिथं जायचा प्रयत्न करत होते. तर तिथल्या ह्या जुन्या कर्मचाऱ्यांची एक मिटिंग झाली आणि त्यांनी ठरवलं की ह्या मराठा समाजाच्या माणसांना कसं रोखायचं, कशा प्रकारे ह्यांना येऊ द्यायचं नाही हे ठरवायचंय, तर काय केलं पाहिजे. तर त्यातला विचार करून एक जण म्हणाला की माझ्याकडे खूप छान आयडिया आहे, काट्यानं काटा निघून जाईल. आणि काय म्हणतो आपण, ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, अशा प्रकारची आयडिया माझ्याकडे आहे. ते म्हणले काय काय केलं पाहिजे नेमकं? तो म्हणाला फक्त एका अत्यंत हुशार मराठी माणसाला इथल्या चांगल्या मोठ्या पदावर त्याला नोकरी द्या आणि आपण त्याच्याकडे काम सोपवू की आता याच्यानंतर मराठी माणूस तो इथं येऊ द्यायचा नाही, तो ते काम एकदम प्रामाणिकपणाने, एकदम टापटीपाने हंड्रेड पर्सेंट परफेक्ट करेल, तो एकाही मराठी माणसाला इथं येऊ देणार नाही.